कल्पना करा की तुम्ही जेवायला बसलात आणि भाताच्या जागी जर तिखट मिरच्या आणि लोणचं ठेवलं असेल तर काय होईल? शरीराची गडबडच होईल ना पूर्ण. तसंच काहीतरी तुमच्या पोर्टफोलिओसोबत पण होतं आहे. मी एक तुम्हाला गोष्ट सांगतो. एक आपला क्लायंट आहे, त्यांनी सांगितलं मला की त्याचा पोर्टफोलिओ खूप चांगला परफॉर्म करतो आहे. तर मी थोडा त्याचा PortfolioScan केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की 70% त्याच्याकडे थीमॅटिक फंड त्यांनी घेऊन ठेवले आहे. काही महिने नक्कीच तो पोर्टफोलिओ चांगला परफॉर्म करत होता, पण जसं मार्केटने बाउन्स बॅक दिलं तसं त्याचा पोर्टफोलिओ निम्म्याहून खाली आला. तेव्हा त्याला असं वाटलं की आता आपण शिफ्ट करून स्मॉल कॅपमध्ये जाऊया, पण आता टेन्शन वाढलंच होतं ना. म्हणूनच म्हणतो बॅलन्स ठेवा. जेवणाच्या ताटामध्ये भात, डाळ, वाटी याचं बॅलन्स असणं गरजेचं आहे. तसंच तुमच्या पोर्टफोलिओमध्ये पण large cap, mid cap, multi assets वगैरे या प्रकारचे फंड ठेवणं गरजेचं आहे. फक्त एका प्रकारच्या फंडवर विसंबून राहू नका, तर पचन बिघडणारच. तसंच तुमचा पोर्टफोलिओ पण असाच स्पायसी आहे का? कोणा एक्सपर्टकडून तुम्ही चेक करून घेतलं आहे का? नाही तर आजच एक काम करा, आम्हाला कॉल करा आणि पोर्टफोलिओ स्कॅनिंगसाठी अपॉइंटमेंट घ्या. कमेंटमध्ये स्कॅन लिहा, पोर्टफोलिओ स्कॅनसाठी तुम्हाला एक लिंक पाठवतो. Let's fix the balance.